अरे नासकुंद्या, तुला वाचा येत नाही तर कशाला निघत असतो रे आई घालायला बाहेर? हा, इथं वाला चावडीच्या हॉटेलच्या पुढं आणि इथं म्या लिहिलंय, जेवण केल्यावर पाण्याची बाटली फक्त फ्री आहे, दहा रुपये वगैरे काहीच नको मला, फ्री म्हणून लिहिलंय. तर त्या आई घालीचं नरसुड्या तोंडाचं आलं इकडं, वानेर तोंडाचं, जेवलं जेवलं आणि परत बाहेर येऊन म्हणतंय, हा, राम राम नमस्कार. मी म्हणलं पैसे, आणि तुम्हीच लिहिलंय की पुढं फ्री म्हणून. अरे हरामखोर म्हणलं, बाटली फ्री आहे म्हणून लिहिलंय, ताटाचं पैसे दिलं तो अडीचशे रुपये आणि वरनं ज्ञान पाजळायला लागलाय, अडीचशे रुपये बारकं लिहिलंय, फ्री मोठं लिहिलंय म्हणून मी पैसे देणार नाही, दुसरा बोर्ड छापा तुम्ही. अरे ह्याच्यासाठी दीड हजार रुपये खर्चू का परत मी? ते आल्यापासून माझं दोन चमचे बी दिसत नाही, तर चमचे बी घेऊन गेला आहे घाली. सर, या चावल्या हाटलाच्या मालकिनीचा तुला आशीर्वाद आहे, यात लय लसणं टाकली होती त्यात, तुझं दोनच दिवसात उ- उ- मुळ्यात उद्भवल तुझं. हा, मसोबाच्या आशीर्वादाने तू गांडवाकडी करून इकडे दोन दिवसातच येशील बघ चमचे घेऊन, त्या चमच्याने तुझं टोकरून टोकरून मुळ्यात काढतो. मी इथनं पुढं समाजकार्य बंद केलंय, आता ती फ्री बाटलीचं फुकाट बंद केलं, मी डायरेक्ट धरणातलं पाणी आणलंय, प्यायचं असलं तर प्या, नाही तर तुमच्या आईचं फुकणं तुमच्या, जावा तिकडे.